पार्टीचं कार्यालय समजून कला केंद्र चालू काय राष्ट्रवादी कला केंद्र पुरोगामी महाराष्ट्राची अक्षरशः वाट लावली राजकारण्यांनी हा जो व्हिडिओ बघताय तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये अगदी लावणीचा खेळ रंगलाय मला आज अतिव दुःख होत आहे हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे पण हा महाराष्ट्र कोणत्या वळणावरती चाललाय छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या समोर प्रत्येक माय माउलीला आई म्हणल्या गेलं अरे हे राज्य करते तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज सत्तेवरती आहे आणि त्यांच्याच कार्यालयामध्ये लावणीमध्ये आता काय बोलू पुढे शब्द नाही सुचत आहे मान्य महाराष्ट्राचे लोककला आहे ती थी, पण त्याला ठिकाण आहेत ते बघण्यासाठी ठिकाण आहेत आणि पदाधिकारी जर अशा लावण्या करून नाचत असतील आणि हे जर संस्कार यांच्याकडे असतील तर काय बोलावं महाराज माफ करा आज खरच माफ करा आम्ही चुकलो राज्यकर्ते निवडायला महाराज आम्हाला माफ करा तुमच्याच महाराष्ट्रामध्ये या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अगदी नंगा नाच चालू आहे राजकारणाच्या नावानं महाराज माफ करा रयतेचं राज्य इथं उरलं नाही इथं या बांडगुळांचं राज्य आलं आणि हे बांडगुळ कशीही आणि कटही आणि कसंही वागायला लागली माननीय अजितदादा पवार साहेबांना माझी विनंती आहे साहेब एकदा तुमच्या पक्षाचं संविधान वाचा खरंच तुम्हाला गरज आहे ते वाचायची आणि हे जर असे पदाधिकारी असतील हा जर नंगानाच असा असेल तर तुमचा राज्यकारभार कसा असेल हा आम्हा सामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक सामान्य समजदार आणि सुसंस्कृत माणसाची मान अगदी शर्मेनं खाली गेली आहे अजितदादा पवार साहेब आता तरी पार्टीतल्या लोकांना सुधरवा आणि सामान्य जनतेची कामं करायला लावा पार्टीचं कार्यालय म्हणजे विरंग विरंगुळा करून लावणीवरती नाचण्यासाठी नाहीये ते इतरल्या जनतेची सेवा करण्यासाठी आहे जनतेने तुम्हाला निवडून याच्यासाठी दिलं नाही आज खरच शोकांतिका वाटत आहे की मी या महाराष्ट्रामध्ये आहे